पॅरालिसिसच्या रुग्णांसाठी आज हा एक महत्त्वपूर्ण फॉर्म्युला मी घेऊन येत आहे. आपल्या नातेवाईकांना किंवा आपल्या आजूबाजूच्या लोकांना हा फार उपयोगी पडेल. ह्या वनस्पती ज्या आहेत या सगळ्या एकत्र करून मिक्सरला लावून बारीक करायच्या असतात. ह्या वनस्पती नंतर मग पुढे जाऊन ह्याचा ज्या सर्व वनस्पती आहेत ह्याचा काढा करायचा असतो. आणि हा जो काढा आहे सर्वसाधारणपणे वनस्पती ज्या घेतलेल्या असतील त्याच्या 8 पट पाणी घालून तो उकळून 1/4 करायचा आहे आणि त्यानंतर हा प्रकृतीप्रमाणे द्यायचा आहे. ह्याचा जो डोस आहे तो 20 ते 40 ml पर्यंत आहे आणि हा मंद आचेवर नंतर उकळून हा झालेला काढा दिवसभरात 2 वेळा, 2 ते 3 वेळासुद्धा आपण देऊ शकता. हा सुरक्षित आहे. तर ह्यामध्ये वनस्पती कोणत्या आहेत? यामध्ये पहिली वनस्पती आहे ब्राह्मी, ज्याला मंडूकपर्णी असं म्हणतात, आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यानंतर आहे माका किंवा भृंगराज, हा सर्वत्र सर्वांना माहितीच आहे. त्यानंतर आहे दर्भ, दर्भाचे काड्या, त्यानंतर लाजाळूचं पंचांग आणि ज्योतिष्मती म्हणजे मालकांगणीचं बी, हे सर्व एकत्र करून ह्याचा काढा करून रुग्णाला जर 2 वेळा दिवसातून दिल्या तर नक्कीच त्याला अगदी लवकरात लवकर पॅरालिसिसपासून मुक्तता मिळेल, म्हणजे तो ठीक होईल पूर्णतः. त्याचे जे हाता संवेदना कमी झालेल्या असतील, ताकद कमी झालेली असेल, ती पुन्हा त्याला येईल आणि तो रुग्ण पूर्ववत होईल. हे आपल्यासाठी खास हा फॉर्म्युला देत आहे. आपल्या जवळपासच्या लोकांना सर्वांना आपल्या सर्व ग्रुपवर ह्या शेअर करा आणि कोणती शंका असेल तर माझ्या ड्रॉप बॉक्समध्ये आपण कधीही मला शंका विचारू शकता. आणि हा अतिशय गुणकारी फॉर्म्युला आहे. मात्र ह्याच्यामध्ये फक्त एक चिमूटभर वेखंड टाकणं प्रकृतीप्रमाणे गरजेचं आहे. तेवढं टाकल्यानंतर आपल्याला अतिशय चांगले, अजूनही चांगले रिझल्ट्स मिळतील आणि ह्या फॉर्म्युलाचा जरूर आपण अशा रुग्णांवर वापर करा.